C MARATHI, चर्चाही होणारच.
आरेवाडी, तालुका जत. आरेवाडी येथील प्राचीन राधाकृष्ण मंदिरात आज मोठ्या श्रद्धेनं भक्तांनी दर्शन घेतलं. सकाळपासूनच मंदिर परिसरात भाविकांची मांदियाळी जमलेली होती. राधाकृष्णाच्या जय जयकारानं संपूर्ण परिसर भक्तिमय झाला होता. विशेष पूजा, अभिषेक, आरती व भजन कीर्तन अशा विविध धार्मिक कार्यक्रमांनी मंदिरात आध्यात्मिक वातावरण निर्माण झालं होतं. भक्तगण व मंदिर समितीच्या वतीनं भाविकांसाठी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. मंदिर परिसर स्वच्छ, आकर्षक फुलांनी सजवण्यात आलेला होता. महिला भक्त मंडळांनी भक्तिगीतं सादर करून कार्यक्रमात रंग भरला. गाव व परिसरातील नागरिकांसह जत, आठवडे बुद्रुक, बेडग, कवठे महांकाळ, सांगोला आदी भागातील भक्तांनीही राधाकृष्णाच्या दर्शनाचा लाभ घेतला. मंदिर समितीनं दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांसाठी पिण्याच्या पाण्याची आणि रांगेतील व्यवस्था चोख ठेवलेली होती. राधाकृष्ण मंदिर हे आरेवाडी गावाचं धार्मिक व सांस्कृतिक केंद्र मानलं जातं. वर्षभर विविध उत्सव, पूजा अर्चा आणि धार्मिक कार्यक्रम इथं उत्साहात साजरे केले जातात. आजच्या दिवशी दर्शन घेतलेल्या भाविकांच्या चेहऱ्यावर समाधान आणि श्रद्धा स्पष्टपणे दिसत होते. विनोद शिंगे, कुंभोज.